कृष्ण कृष्ण हरे हरे. पुंडलीक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव tukaram mauli dnyaneshwar महाराज की, जगद्गुरु tukaram महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम. तरी जयाचे चोखटे मानसी मी होऊन यासे क्षेत्र संन्यासी जया निजलिया ते उपासी वैराग्य गा. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर इष्टदेवता भगवान सिद्धेश्वरजी यांच्या पवित्र अंगणामध्ये संजीवन समाधिस्थ कैवल्य चक्रवर्ती माऊली यांच्या सान्निध्यात स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज आणि आळंदी देवस्थान यांच्या माध्यमातून सुरू असणारी आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा. सेवेसाठी उपस्थित सर्व श्रोते सज्जन, भाविक भक्त, माता भगिनी यांच्या चरणी विनम्र भावाने प्रणाम करून आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. आपल्या सेवेचा विषय आहे राजविद्या राजगुह्य योगो नाम नवमो अध्याय. हा नवा अध्याय आपण चिंतनासाठी निवडलेला आहे. तर नवव्या अध्यायातील 13व्या श्लोकापर्यंत आलोत आपण. सुरुवातीला प्रास्ताविक ज्ञानोबरायांचं, अध्यायाच्या सुरुवातीला प्रास्ताविक मांडलं ज्ञानोबरायांनी आणि त्यानंतर ज्ञानाचा अधिकारी कोण आहे तो अधिकारी 3 श्लोकामध्ये सांगितला आणि त्यानंतर 4 ते 10 श्लोकामध्ये भगवंतांनी आपला ऐश्वर्य योग सांगितला.
आणि 11वा 12वा श्लोक यामध्ये हे जे लोक आहेत ना, कोण अविवेकी लोक, माझ्या त्या ऐश्वर्य योगाला जाणत नाहीत. 11वा श्लोक आहे या अध्यायातला, अवजानंती मामोढा, जे मूर्ख लोक आहेत माझ्या यथार्थ स्वरूपाला जाणत नाहीत आणि न जाणल्यामुळे त्यांच्या पदरामध्ये काय पडतं? मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसा राक्षसी मासुरीम चैव प्रकृतीम मोहिनीम श्रिताः. त्यांना फल काय मिळत असेल तर त्यांची आशा फुकट, त्यांचे कर्म फुकट, त्यांचे जन्म फुकट, त्यांचं ज्ञान फुकट, त्यांचं सगळंच फुकट. फुकट म्हणजे व्यर्थ. ते जे काय त्यांनी साधना केली असेल त्या सर्व साधना व्यर्थ होतात, पदरामध्ये काहीच पडत नाही. कारण का तर त्यांनी राक्षसी मासुरीम चैव मोहिनी मोहिनी राक्षसी मासुरी या प्रकृतीचा त्यांनी काय केलेला आहे? आश्रय केलेला आहे. आसुरी प्रकृतीच्या जे स्वाधीन झालेले आहेत आणि म्हणून राक्षसी प्रकृती त्यांच्याकडे असते आणि त्यानंतर मोहिनी प्रकृती त्यांच्याकडे असते. हे आसुरीच्या अंतर्गत आहे. ह्या दोघी तिघी ह्या बहिणीच्या आता सख्या, आता सावत्र सुद्धा नाही आता. आणि या सगळ्या अज्ञानापासून निर्माण झालेल्या, त्या अविवेकापासून निर्माण झालेल्या आता. आणि म्हणून ह्या लोकांनी त्या प्रकृतीचा आश्रय केल्यामुळे माझं यथार्थ स्वरूप आहे ऐश्वर्ययोग त्याला ते जाणत नाहीत. तो तिथे विषय तो संपला. असो तू ये वायानी कायसी मूर्खाची बोलणी, वाया वाढविता वाणी सेने लहान. ऐसे बोलिले देवे ते तजी जी म्हणितले पांडवे, ऐक जे थे वाचा विसवे ते साधू कथा. आता राहू द्या मूर्खाची बडबड, मूर्खाबद्दल किती बोलायचं? बरं नाही बोललं तर माणसाला कळत नाहीत ना हे मूर्ख आहेत म्हणून. म्हणून सांगावं लागतं की नाही बाबा हे मूर्ख आहेत, यांच्या नादी लागू नका. मग सांगितल्याशिवाय कळत नाही, म्हणून त्यांची लक्षणंही सांगावी लागत असतात की अक्षा लक्षणाचे जे असतात ना ते मूर्ख असतात म्हणून. आणि आता या श्लोकामध्ये याच्या उलट इथं काय केलं, महात्मा नस्तुमाम.
केलेलं आहे, दैवी प्रकृतीचा आश्रय केलेला आहे. आता ही दैवी प्रकृती आपण 16व्या अध्यायामध्ये पाहिलेली आहे. मागच्याही आपण प्रवचनामध्ये सांगितलं की इथला अपूर्ण राहिलेला विषयच भगवंतानी पुरवणीच्या माध्यमातून तिथं स्पष्टता केलेली आहे. आणि मग ह्या दैवी संपत्तीचे 26 गुण त्या ठिकाणी भगवंतानी अतिशय तोंड भरून त्याचं वर्णन केलं की तुमच्या आमच्या गळी उतरावेत. भगवंतानी सांगितलं आणि ज्ञानोबरायांत पार भगवंताने आयुष्यालाची ती बाटली दिली ती 26 गुणाची, आणि ज्ञानोबराने त्याचे छोटे छोटे चमचे करून तो आम्हाला पाजवले, ते एक एक थेंब पाजवला त्याचा, त्या औषधाचा.